नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. लय आम्हाला रात्री इतका पाऊस झालाय. तुमच्या इकडे झालाच पाऊस? मला कमेंट मध्ये नक्की सांगा बरं का. इतका तुफान पाऊस, वारं आणि त्याच्यामुळे रात्रभर लाईट नव्हती. लाईट नव्हती त्याच्यामुळे काय कुट्टी वगैरे करता आली नाही. पण मुरघास होता त्याच्यामुळे चाऱ्याचं जास्त काही लोड येत नाही. तर कला मुरघास भूस सगळं तिने मिक्स करून वल्ला सुक्का चारा करून ठेवलाय. भरायच्या पाट्याने टाकायच्या गायांना. दुधाचा व्यवसाय वाटतो तितका सोपा नाही. पावसाळ्यामध्ये शेतकऱ्यांचे लय हाल होते चारा व्हायचे, कारण रस्त्याने गाड्या येत नाहीत, गाड्या सटकत्या, चारा लांब असल्यामुळे डोक्यावर आणायचे लय हाल होत्या. काय सांगा ते आता जे आहे ते बरं. लाईट नसली का कुट्टी करता येत नाही. ती माय बाई तर सारं कडालाच उतरून ठेवी ती बाई. त्याला आता राहिलं चारा भरून गायांना टाकून घेते एकदा.
आवरलं का नाही?
हे काय आवरत आहे ना, झालंय आता. ते नेमकं काय ना, गोण्या नव्हत्या राहिल्या ना आपल्या, गोण्या संपल्या ना आता पार्सलला. मग माझ्या जावाकडे गेले होते, त्यांच्याकडून दोन चार गोण्या आणल्या.
गोण्या आणून घ्यावं लागतील ना आपल्याला पहिले आता.
हा हे बाई गोण्यांना भुक्षी त्याच्यात पाहिजे.
एवढ्या दोन चार दिवसामध्ये बारा एक हजार डोळे पाठवायचे.
हा ना, पाहिले आपल्याला पॅकिंगला गोण्या आणावं लागतील, डबल गोणी करावं लागेल.
उद्या नाही तर परदेशी आणून घेतो गोण्या पहिल्या.
हा ना, ते जागेवरचे यांचं जात सिंगल. आयु ह्या गोण्यांना तर भुक्षी याला शिवून द्यावं लागेल.
त्याला काही नाही, जागेवरचे ते, काय अडचण नाही. थोडं थोडं टाके घाल ना तिथं.
मग जाऊ बाई इकडे, तिथे गेले घालते ना आता तुम्हाला डोळे तुम्ही.
गोण्या हे केल्या का, डोळे भरले का त्याला टाके घालून घे.
हा मग माझ्या जावाकडे गेलती, माझ्या जावाला म्हणलं मला दोन तीन गोण्या द्या बाई उसण्या. त्या म्हणल्या तसंच जायचं घेऊन उसण्या, मला काय त्याच्या गोदाडी शिवायच्या का.
आज आपले चार हजार डोळे तोडून झाले पाहिजे.
त्याला आता चपला ना घालू, रात्री पाऊस झाल्यामुळे लई चिखली जाते बाई. काल म्हणलं बरं झालं हे वावर हे इकडचं एवढं नांगरायचं राहिलेलं होतं. म्हणलं बरं आता वापशावर आलंय, त्याला नांगरून बिंगरून घ्यावा, काहीतरी करता येईल त्याच्यामध्ये. पण कायचं काय, वापशावर आलं का असा पाऊस येतोय, असं वल्ल होतंय वावर. यंदा असंच राहतं का काय काय नु. आता बरीच मंडळी म्हणत होती तुमचं एवढं सगळीकडे लक्ष राहतं तरी वावर कसं काय नांगरायचं राहिलं. मंडळी नेमकं काय झालं, जे नवीन मेंबर आहेत त्यांना माहिती नाही, आपलं जे गव्हाचं शेत होतं इथं, तर याच्यामध्ये टिटीने अंडे दिलेले होते, तर त्याच्यामुळे आपण हे शेत नांगरलं नव्हतं, कारण त्यावेळेस आपल्याकडे पाऊस पण नव्हता, पाणी पण नव्हतं. म्हणलं कुठं पाण्याला उता आलाय, वावर नांगरून बिंगरून ठेवायला, चट वावर नांगरता येईल असं म्हणता म्हणता टिटीचे मस्त अंड्यातून पिल्लं बिल्लं निघले, टिटी गेली आणि वावर नांगरायचं तर जे पाऊस चालू झालाय मे महिन्यापासून. मंडळी हे पहा इकडे चालू आहे तीन हजार कांड्या कट करायचं काम.
तीन नाही ग, चार हजार.
चार हजार परत हजारची झाली का?
नाही नाही, ती एक जणाला कमी पडली त्याला द्यायचे ना.
अरे हा काल दिली त्यांना का?
हो त्यांना द्यायचे ना एक हजार.
हे पहा.
उद्या तीन हजार डोळे नेले ना एकदम जागेवरती. पहिले तीन हजार नेले होते आणि आता तीन हजार नेले नाही.
हा
उद्या ते आजच येणार होते, पण त्यांना आज नका येऊ भाऊ, रात्रीला पाऊस झाला, आज तोडून ठेवितो, उद्या येऊन घेऊन जा.
माणसं कमेंट करीत होते काय गिन्नी दाखवते म्हणे, गिन्नी दाखवू दाखवू कटाळा आला म्हणे आता.
कटाळा आला म्हणे गिन्नीची व्हिडिओ पाहू पाहू. दादा नो ते तिकडं कुठं गाड्या सोलापूर तिकडं सकाळी हॉटेल भाग्यश्री, हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तर, हॉटेल तिरंगा, ते कसे दाखी सकाळी दोन कापले, एवढ्याचा बेत तेवढ्याचा बेत, असा बेत तसा बेत.
हॉटेल तिरंगा, हॉटेल भाग्यश्री.
मग आपलं पण आज इकडे दोन हजार गेले, आज तिकडे एक हजार गेले, दाखवलं तर गर्दी होती.
तर पब्लिकला कळणार आहे, तर पब्लिकला कळणार यांच्याकडे काय भेटत आहे, तर आपल्याकडे बुकिंग होणार आहे.
हा,
ते जसे म्हणते ना, हे पा सकाळपासून किती कापले, आपण काय म्हणायचं, सकाळपासून हजार गोण्या भरल्या, तिकडच्या दोन हजार गोण्या भरल्या, दोन हजाराच्या गोण्या भरल्या,
दोन हजार नाही, दोन हजार डोळ्यांच्या. हा, दोन हजार गोण्या भरायला तर दहा वीस माणसं लावा लागतील,
तरी नाही भरायच्या दोन हजार गोण्या.
एवढं बिया नाही नाही आपल्याकडं. आणि मंडळी आणखीन एक गोष्ट, काही जण म्हणत्या नंबर कुठं भेटन, तर नंबर तृप्ती फार्मर युट्यूब चॅनलवरती आपला नंबर भेटून जाईल गवतासाठी.
जर तुम्हाला ह्या स्टिक पाहिजे असतील नेपियर गवताच्या तर Trupti farmer YouTube channel search करा, त्या ठिकाणी तुम्हाला आमचा कॉन्टॅक्ट नंबर जो आहे तो मिळून जाईल. चला मंडळी,
आजच आजच दोन पार्सल टाकून आलो, एक लोणारला आणि एक
शेगावला काल संध्याकाळी पॅकिंग करून ठेवलेलं होतं.
शेगावला, गजानन महाराज शेगाव.
तर चला मंडळी, तीन हजार डोळे तोडायची आताशी सुरुवात झालेली आहे, अजून बरंच काम बाकी आहे. हे पण मंडळी, आता आपले जवळपास दोन हजार कांडी जी आहे ती तोडून मस्तपैकी पॅकिंग बिकिंग करून झालेली. इथं दोन गोण्या ठेवल्या आहे आणि पुढच्या अजून जवळपास दोन हजार कांडी तोडायची बाकी आहे. पण म्हणलं कसं गायांचा पण चारा पाण्याचा टाइम झाला, एकदा कवळ्या घरी नेऊन टाकावं लागते, कुट्टी करावं लागेल. म्हणलं आधी एकदा कवळ्या बिवळ्या वाहून घ्यावा, म्हणजे कसं गायांचं चारा पाण्याचं आवरून आलं का गाय पिळाच्या टायमिंग पर्यंत दोन हजार डोळे कसे तोडून होत्या. चला आता कवळ्या बांधून घेते. तिकडे तृप्ती पप्पांची चालू आहे कटिंग, त्यांना डोळे कट करायला तिथं कवळ्या बिवळ्या तोडून दिलेल्या आहे, काही कवळ्या तेच तोडून घेत्या. म्हणलं एकदा वज आहे घरी नेऊन टाकून कुठलं नाही एवढ्याच पेंड्या बांधते, गाडीवर न्यायला सोप्या जात्या. कारण सध्या कसं काल रात्री पाऊस झाल्यामुळं रस्ता लय बेकार झालेला आहे, नेताही आलं पाहिजे इथून. मंडळी, आमची आज खाद्याची गाडी पण आली आहे. हे पहा, आम्ही एक ते दोन आठवड्याचं खाद्य एक खटी खाली करीत असतो, म्हणजे कसं ताण होत नाही. आतमध्ये टाकायचंय दादा.
आतमध्ये आतमध्ये गेले.
हो काय यावेळेस दुग्ध शक्ती आलं.
अगं बऱ्याच मंडळींनी कमेंट केली ती, तुम्ही प्राईम वापरित आहे, दूध शक्ती वापरून पहा,
हा का, मी काय म्हणलं प्राईमच्या गोण्या कस काय नाही आल्या?
पण आपण सोनाईतच वापरितो फिक्स.
हे पहा मंडळी, पाच गोण्या आणलेल्या एक खटी, म्हणजे कसं दोन आठवडे टेन्शन राहत नाही. बरेच मंडळी विचारत होते गायांना किती प्रमाणात द्यायला पाहिजे, आपण किती प्रमाणात देतो?
त्या एका लिटरला तीनशे ग्रॅम,
एका लिटरला तीनशे ग्रॅम देतो. म्हणजे कसं आमच्या सध्या तीन दुधाच्या गाई आहेत, तर बाकी काहीच नाही देत आम्ही त्याच्या, म्हणजे मिक्स खाद्य काहीच नाही, फक्त एकच आहे सोनाईचं कांडी खाद्य.
बाकी काहीच नाही देत.
पहिलं आम्ही प्राईम वापरत होतो, आता ह्यावेळेस दुग्ध शक्ती आणलंय. पाहू आता दूध शक्तीचा काय रिझल्ट येते.
दोन महिने तर प्राईमच वापरलं.
दोन हा दोन महिने कंप्लीट.
हा, लई जण म्हणले दूध शक्ती पण भारी.
हा ना,
कमेंट किती आलं ते?
हे आम्ही संगमनेरवरून मागवले. मंडळी तुम्हाला जर ऍड्रेस पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की ऍड्रेस सांगेल की आपण सोन्याचं खाद्य कुठून घेतो. तर चला आता गाडी खाली होत आलेली आहे. हे पहा माझ्या इथं कवळ्या पण आणून झालेल्या होत्या, एक कवळी राहिली आतमध्ये टाकायची, तीन तीन कवळ्या आणल्या होत्या मी. म्हणलं कसं आहे खाद्याची गाडी पण येणार आहे, घरी चक्कर मारून आता जरा चहा पाणी करतो आणि मग जातो. हजारच डोळे तोडायचे राहिले, तीन हजार डोळे जे आहे ते कटिंग करून पॅकिंग करून झालेले. तर मंडळी घरी गायांचं आवरून आम्ही चहा पाणी पिऊन परत आलोय वावरामध्ये. हे पहा तीन गोण्या तयार करून ठेवलेल्या तीन हजारच्या जवळपास जेवढे शेंडे राहील झालेले होते तेवढे सगळे मी थोडे थोडे करून कवळ्या बांधून बारीक बारीक गाडीवरती घरी टाकून आलेले. हे बघा याच्यातल्या निम्म्या का कवळ्या ज्या आहेत त्या आम्ही ती पात्याच्या घरी टाकून आलोय, कारण माझ्या ननंदबाई माझ्या सासऱ्यांपाशी आहेत दवाखान्यात आणि त्यांच्या घरी पण कसं जरा अडचण चालू आहे ना चारा पाण्याची, पाऊस पाणी आहे, तर त्याच्यामुळे दोन तीन दिवस झाले तसं तृप्तीचे पप्पा इथूनच मग नेपियरचे वजे जे आहेत ते त्यांच्या घरी टाकून येतात. आज पण मग ते कवळ्या मी त्यांना बांधून दिल्या होत्या, इकडे वावरात यायच्या आधीच ते घरी टाकून आले. तर मंडळी तुम्हाला कुणाला जर नेपियर गवताच्या स्टिक पाहिजे असतील तर तृप्ती फार्मर या युट्यूब चॅनलला जाऊन भेट द्या, ती त्या ठिकाणी तुम्हाला आमचा कॉन्टॅक्ट नंबर जो आहे तो मिळून जाईल. फक्त कॉल जो आहे तो सकाळी नऊ ते पाच या वेळेमध्ये करा, कारण शक्यतो त्याच वेळेमध्ये कॉल जो आहे तो उचलला जातो. इथून पाचच्या पुढं कसं गायांचं पण आवरायचं काम चालू राहतं, इकडे गिन्नी तोडायचं काम चालू राहतं, बेणं तोडायचं काम चालू राहतं, त्याच्यामुळे पाचच्या पुढं शक्यतो कॉल उचलला जात नाही. तर त्यामुळे सकाळी नऊ ते पाच या वेळेमध्येच कॉल जो आहे तो करत चला. तर चला मंडळी आता आवरून घेतो.
त्या आणि त्या दिवशी एक जण म्हणतो होता, बाबो वाघ होता वाघ, बाईना बिबट्या करून ठेवला पार. बाबो नो दोन हजार दहा मध्ये ते दोन हजार दहा मध्ये चाललं, दोन हजार पंधरा मध्ये जेव्हा बाई माझ्यावर लग्न करून आली त्यावेळेस आम्ही दोन पत्र्यांच्या खोल्यांमध्ये राहत होतो. दोघांनी मिळून कष्ट केले तेव्हा आता मोठ्या घरामध्ये राहतोय, म्हणजे बऱ्यापैकी पक्क्या घरात राहतोय. तेव्हा मिळून जुळून कष्ट करावं लागत या.
जर तरच प्रगती होत असती.
हा काय
वाघ बिबट्या मांजर काही राहत नाही दादा हो, कष्ट करायची दानत लागती फक्त.
आणि दोघांनी संघच कष्ट केले ना काही हे नाही होत काही.
कुणी कोणाच्या ताटाखालचं मांजर राहत नाही, दोघांनी मिळून जुळून कष्ट केले म्हणजे समजा म्हणजे मग ही एकदम चुकीची गोष्ट आहे.
हा आपल्याच परपंचाला लागणार आहे.
जर बाई घरात काम करत नसेल मग तुम्ही तिला बरं म्हणत नाही, बाई शेळी होती ग आता माहीत झाली असं म्हणता का? नाही म्हणत. पण जर समजा नवऱ्यानी बायकोला जर शेती कामात म्हणा किंवा बाकीच्या इतर कुठल्याही कामात मदत केली तर मग तो वाघ होता, त्याचा बिबट्या केला, त्याची मांजर केली, हे सब चुकीचं आहे दादा हो. त्यांचा जर बिबट्या जर केला असता तर आज आम्ही या ठिकाणी नसतो, आज दुसरं काहीतरी असतं, आमचं भविष्य वेगळंच काहीतरी असतं. आम्ही प्रत्येक गोष्ट जी आहे मिळून जुळून करतो, कुठलंही काम असो, कधीच कोणी कोणा त्याच कामाचा लोड कोणत्या एकट्या माणसावरती आम्ही येऊन देत नाही, ते पण माझ्यावरती एकटीवरती येऊन देत नाही. आजारी वगैरे असेल तर त्यावेळेस पण ते मला भरपूर सहकार्य करतात. आता जवळपास त्यांचं ऑपरेशन होऊन अजून एक महिना पण पूर्ण झालेला नाहीये.
कसं आहे, आई बापा नंतर आहे ना एकामेकाला काम पडणार आहे म्हणजे फक्त ना बायको.
नवरा आणि बायको हे दोनच व्यक्ती आहे. मग मुलं बाळ आपले आई वडील हे कोणी नसतं शेवटपर्यंत, म्हणजे जोपर्यंत नवरा बायको जिवंत आहेत तोपर्यंतच ते एकमेकासाठी आहेत. नवरा बायको एकमेकाला जर नसतील, त्यांनी एकमेकाच्या जीवाला जाणलं नाही तर कुणीही त्यांच्या जीवाला जाणत नाही. तुम्ही जर तुमच्या बायकोला किंमत दिली तरच बाकीचे लोक तिला किंमत आदर देणार आहे. त्याच्यामुळं आधी बायकोचा आदर करायला शिका. कसं आहे मग, बरोबर आहे ना?
बराबर. आता काही जण म्हणतील तू कर भाऊ आदर.
<laughs> ते तर कायमच करीत राहते हो, बरोबर आहे का देव? चला आता मंडळी भरपूर गप्पा झालेल्या आहे, अंधार पडायला लागलाय, घरी जाऊन गाया पिळायचे.
ए भाऊ घे बी ना मोजून, चाल टपकन, चाल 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 चाल.
नाही आता मी मोजून घेते ना. चलो चला मंडळी,
मंडळी हे बघा चार हजार डोळे पूर्ण करायला ना अंधार पडला अंधार.
साडेसात वाजले, तिथून जाऊन अजून गाया पिळायचे.
हे बघा साडेसात वाजेपर्यंत आम्ही वावरात आहे. हे बघा
मा तुला बाई एकट्याच हो घरी.
साडेसात वाजेपर्यंत
आपण कोणा सकाळी नाही बरं का,
गोण्या सकाळीच न्यायचे. काय होतं सकाळी शब्द द्यायला राहतो, माणसं लांबून येत्या,
शब्द म्हणजे शब्द राहतो आपला.
शब्द पूर्णच झाला पाहिजे. थोडा टाइम झाला यायला.
कारण मंडळी काय करतात माहिती का, दोन दिवस आधी बुकिंग केलेली असते त्यांनी. गोण्या आता सकाळी नेऊ आपण मस्त.
हा अय सकाळी नेऊ काय सांगायची व्हिडिओ मध्ये, एखादा येऊन उचलून नेईन ना.
कस काय उचलून
हे पहा मंडळी इथं एक गोणी आहे, या तिकडे एक गोणी, तिकडे एक गोणी. आणि
इथं राखणदार तो टायगर नाही ठेवेल का आपण?
<laughs>
वाघ आलाय वाघ. चला भाऊ अंधार पडलाय.
आम्ही दोघं संघ असलो आम्हाला नाही बेव वाटत.
दावे ना इथंच ठेवली ती बरं का, वजी बांधायला दा कवळ्या सकाळी सकाळी आधी काय करू, काय आवरलं का किंवा उद्या तुला तुला बाळा सुट्टी, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही.
आणि या कवळ्या कवळ्या न्यावं लागतील सकाळी. मंडळी तीन वर्षापासून अशा गुट्या करतोय. फक्त एक सहा महिन्यापूर्वी आम्ही इकडे आलोय फेसबुकवरती, नाही तर तृप्ती फार्मर चॅनलवरती भरपूर शेतकऱ्यांना माहिती. आणि काही माणसं काय म्हणतात घर कसं बांधलं
फसून घर बांधलं म्हणते जाऊ द्या
फसून नाही, आणखीन काय आणखीन आणखीन
बापाच्या जीवावर, बापाच्या, माझ्या बापाच्या.
कोणा जीवर कोण कोणाचा बापाच्या आहे ना, काय म्हणत्या.
अहो ज्यांनी आपले कष्ट पाहिलेले ना त्यांना शंका नाही, पण ज्यांना कसं आहे माहिती का, काहींना कष्ट करायची सवय नाही. आयता पैसा लागतो आयता, हे असं ताणावं लागत, कष्ट करावं लागत कना कना, अंधार पडूस तवर.
एखादा म्हणलं असतं अंधार अंधार पडलाय वाघ बी गिन इकडं गिन्नी गावतं जिकडं, नंतर पाहता येईन. आम्ही अजून थोडीत होतो सात सकाळी, ते माणसं सकाळी आठ साडेआठ कधी येऊ शकते म्हणून.
पिशवी दाव्यांची पिशवी तशी ठेवली इथेच राहून नको, हे पिशवी घरी घेते काय दामा ते त्याच्यामध्ये पाऊस जर आला आणि पिशवी सारी वल्ली होऊन जाईल. चला मंडळी जातो आता घरी, कारण घरी जाऊन अजून गाया पिळायचे. तुरुबा माझं घरी एकट्याचे दारा बिरा लावून बसलो होतं, म्हणले ती काकी कडे काय माहित काय गेले. चला आता बाय बाय.
चला बाय बाय.